भाई आज कसं काय नियोजन झालेलं आज?
अचानक नियोजन झालं होतं परवा दिवशी संध्याकाळी चार वाजता.
मग कोणी केलेलं?
भैया ड्रायव्हर म्हणले तेजा आणि माणिकची गाडी पळवूया का भैया? तर मी म्हणलो आता ड्रायव्हर आहे म्हणलो ड्रायव्हर पुढं काय बोलणार आपण हो. ड्रायव्हरला म्हणून तुमच्या हिशोबानं बघा. ते म्हणले गाडी चांगली पळल. मग आपल्या पोरांची इच्छा झाली, पायरा चांगला आला भैया म्हणले प- पळवूयाच गाडी. मग मैदान जरा दाट होतोय म्हणलो. परवा दिवशी मासुरीनं पळून आलता बैल, दुपारी आलता घरी चार वाजता.
अ, सलग आता हॅट्रिक करतोय, काय सांगाल यशाबद्दल? आता तिसरा गुलाल आहे ना सलग,
तीन मैदान झाले, आता एक एक नंबरच करतोय जाईल त्या मैदानात.
त्याबद्दल काय?
पायरा पण तोला मोलाचा भेटतोय आणि नियोजन पण चांगलं होतंय.
आणि आपल्या माणिकला बैल पुरला की डायरेक्ट एक नंबर.
मुळात कसं आहे, आपला बैल दोन्ही खांदी कडनं पाहणार आहे. या नादात कडनं पाहणारा बैल असल्यावर पायरा टॉपचा होतोय जो बैलाला.
आणि आता इथनं पुढचं नियोजन वगैरे कसं काय असणार?
आता इथनं पुढचं तेवीस तारखेला पाहणार आहे किवळच्या मैदानात, परत अठ्ठावीस तारीख डायरेक्ट अमरापूरच्या फाटीवर.
बाहेर ड्रायव्हर काय आज अ, पायरा केलेला त्याचं सक्सेस भेटलंय, काय सांगाल त्याच्याविषयी?
सक्सेस म्हणजे मी नियोजन केलं तर समीर भाईला तेव्हा सांगितलं की गाडी शंभर टक्के ही फायनलला राहणारच, आणि दोन्ही पण बैल आता जाईल त्या अड्ड्यात राहते तीच.
आणि अ, आज एक नंबर केला, काय सांगाल त्याच्याविषयी?
एक नंबर म्हणजे घाटाला गाडी पाहिल्यावर मी सांगितलेलं की आज गाडी या मैदानात एकच नंबर करणार, कारण गाडीला स्पीडच घाटात तेवढं लागलेलं
आणि आता ही तेजा आणि माणिकची जोडी परत दिसणार आहे का बघ?
दिसणार.
अ, कुठलं मै- म्हणजे
म्हणजे आता आपलं काय झालं, एक एक दोन अड्ड्याचं नियोजन आपल्या पण झालं आणि त्यांच्या पण दोन अड्ड्याचं नियोजन झालंय. ते नियोजन गाडी पाहिली त्यांची आपली की पुढल्या अड्ड्यात गाडी दिसेल.
आज कुठंतरी असं वाटत होतं का तुम्हाला की आज आपण गाडीवर बसलं पाहिजे होतं, आपल्याला पायाला दुखापत झालेली?
मला वाटत होतं, पण मी ज- मला त्यांचा आधी सगळ्यात आधी फोन आला की बाया ड्रायव्हर कोण बसवायचं, तर मी सांगितलं की सोन्या ड्रायव्हरला आणा, कारण तो बैल त्याला पण पोहतोय आणि आपला बैल काय मानक्या कोणाला पण पोहतोय, त्यामुळे काय टेन्शन नाही. मला एवढा आनंद झाला की आज की एक नंबर केला आणि या सगळ्या मोठ्याच गाड्या होत्या त्यात एक नंबर केला म्हणजे खूप आनंद होतोय.
समीर भाई, आज भागातलं मैदान काय सांगाल याविषयी?
वाठारचं मैदान म्हणजे नामांकित मैदान आहे पहिल्यापासून आणि वर्षाला एक वेळाच मैदान हे होतंय. मग यात्रेचं मैदान असतंय आणि मैदान रास्त असतंय, कमिटी चांगली आहे इथली आणि बक्षीस बिक्षीस क्लिअर असतं इथं, चाकुऱ्या चांगली असते, नियोजन चांगलं असतंय त्यांचं मैदानवाल्यांचं.
आज मैदान मैदानाविषयी काय सांगाल आजच्या?
आणि या मैदानात एक नंबर मैदान काय रितसर मैदान केलं तिने, रास्त मैदान झालं. असं मैदान झालं तर बैलवाल्यासनी पण हुरूप येते हो बैल पळवायला, फाट्या बिट्या चांगल्या होत्या.
आणि तेजाविषयी काय सांगाल?
तेजा काय आता नामांकित पाहणाराच खोंडा होतो पण, आणि आपला पण बैल पाहणाराच असल्यामुळे एक नंबर झाला गाडीला.
आणि आता माणिकचं बकासूर बरोबर नियोजन हो- होईल का काय?
आता बकासूरवरून नियोजन म्हणजे आता ही बैल मुंबईला गेल्यावर एकाच नावावर पळतात, स्वामी साई सचिन शेठ घरत ह्या नावानं माणिक पण पळतोय आपला आणि बकासूर पण पळतोय. हे नियोजन होतं पंधरा तारखेला मुंबईला शेठ म्हणलं होतं गाडी पळवूया खाली, काय कारणास्तव मैदान कॅन्सल झालं. आता जेव्हा मुंबईला जाईल तेव्हा पळली ही गाडी.
आणि इकडं घाटावर पण दिसणार का ती जोडी?
घाटावर पण अजून काही नियोजन केलेलं नाही, मध्यंतरी झालं होतं पण काय कारणास्तव कॅन्सल झालं. आता नंतर नेक्स्ट टाइम होणार की नियोजन बकासूरचं माणिक.
आता सचिन सेठ अं, च काय मत आहे? सचिन सेठ
शेठ म्हणतात काय आपली दोन्ही बैल पळणार आहेत त्यामुळं भ्याच नाही.
आज अं, माणिकने एक नंबर केलाय, म्हणजे सच शेठचा फोन वगैरे काय?
शेठ काय खुशीच असते, बैल जाताना शेठ म्हणते शंभर टक्के फायनल आहे माणिकची. शेठला गॅरंटीच आहे हो, पाहणारा बैल आहे त्यामुळे फायनल भेटतंयच. फक्त काय कारणास्तव घोटाळा होतोय, पायऱ्यातला बैल कमी जरा पळतोय, पब्लिक जरा त्रास केलं, कडनं गाडी आली तरच घोटाळा होतोय गाडीचा. म्हणजे एक नंबर भेटत नाही, तीन चार नंबर दोन तीन नंबर भेटतोय. माणिक विषयी बोलावं तेवढं थोडंच आहे हो.
कीर्ती लहान मूर्ती महान.
आता तिची इमारत बघून तर काय कोण म्हणणार नाही की माणिक एवढा पळत असेल, पण ते एक काय आपल्याला देवच भेटलाय हो.
माणिकचं वैशिष्ट्य काय आहे, नऊशे गाड्या होत्या पेडगाव फाटीला, त्यात पण एक नंबर केला ह्यानं. आणि सेमीला चांगल्या चांगल्या गाड्या ठोकल्या, दुसऱ्या दिवशी फायनल झालं, तिथे एक नंबर केली.
अ, आज अ, तुम्ही मैदानात होता ना?
होतो की हा दालचा पुलाव, दिलखुश व्हेज पुलाववाले.
क- का पुलाव क- काय सांगाल म्हणजे ब- बघताना धंद्या एक एकदा धंद्याकडे लक्ष होतं, एकदा माणिक
काय नाही, आम्ही सेमीला जेव्हा हो सेमीला सेमी चालू झाला की आम्ही मोबाईलवर बघत असतोय. जेव्हा सेमी पास केला का नाही गाडीनं, तेव्हा सांगितलं गाडी केली तरी एक नंबर मानकीची तीच करणार.
अ, साधारण म्हणजे तुम्हाला कस- क- कधी कळलेलं असं?
सेमी बघताना सेमी जशी गाडीनं पार केलं का नाही, इतका वाढून पळाला ह्यो पण, आणि तो तेजाबाई बी, दोघांची गाडी फुल स्पीडनं, त्याच्यात दोन्ही बैल हलकी, ड्रायव्हर हलका.
आज अ, म्हणजे कसं म्हणजे धंद्यात पण लक्ष अर्ध होतं आणि अर्ध लक्ष शर्यतीत होतं.
बैलगाडीचं सगळ्यात असतं आमचं लक्ष.
काय सांगाल त्याच्याविषयी काय?
काय नाही, छंदच आहे आपल्याला. कुठं मोठं मैदान असेल तिथं आम्ही सारखं असतो.
अ, म्हणजे कुठल्या कुठल्या मैदानात असतंय काय?
प्रत्येक मोठं ओपनचं मैदान जिथं पडतं की नाही मोठं तिथं.
आणि आज अ, म- म्हणजे माणिकराव पण तुम्हाला आता हात लावून देतोय, काय करतोय त्याच्याविषयी काय सांग?
नाही, सगळीच बैल ते कसं आहे, आमच्या घरात बी जनावर आहेत भरपूर, त्यामुळे आम्हाला धरायला कुठल्या जनावर भ्या वाटत नाही. हो नाही, काय दिसाय लहान आहे पण काम सगळ्यात खट आहे.
माणिक विषय म्हणजे माणिक पहिल्या घेतल्यापासून एक एकदा ते दोनदा मार खाल्ला, नंतर जाईल त्या अड्ड्यात गुलालात असतोच माणक्या.
पहिल्यांदा पण गाडीवर तुम्हीच बसलेला.
पहिल्या दिवशी म्हणजे आता ज्या त्या मैदानात मीच गाडी आणतोय, फक्त जरा पाया लागल्यामुळे गाडी मी हाणाय जरा बंद केल्या. नंतर जाईल तिथं पेडगावात पण एक नंबर माझाच आहे.
धन्यवाद दादा. असाच माणिक कायम अ, गुलालात आणि एक नंबरात राहू हीच इच्छा.